आणि म्हणून त्या अविद्येने सुद्धा विद्येचा संबंध घेतला आणि अशा दोन्हीच्या आधाराने हे कार्य घडले.
कल्पना विद्यार्थ्यांनी झाले.
नाही, बरोबर आहे का नाही? का चुकीचं आहे? या दोन्हीच्या संबंधाने हे घडलं का नाही? आणि जडल्यामुळे आणि भगवंताने काय केलं, चार प्रकारची अवस्था त्यांची. किती? देवाची चार प्रकारची अवस्था. प्रत्येक वेळेला आपण सांगतो त्याच्यात चार प्रकारच्या अवस्थेमध्ये खरी अवस्था शेवटचीच आहे, शेवटच्या अवस्थेला महत्व आहे. तसंही ते चार अवस्थेतून त्यांनी सांगितलं का आता ह्या कार्यासाठी आपल्या स्वरूपाने इथं जीव म्हणून राहायचं आहे आणि जीवरूपाने यांच्यामध्ये मिसळून काम करायचं आहे. त्याला ते काम दिलं. त्याच्यानंतर पुढे नुसता जीव होऊन राहिला तर ती मलिनता परत काढायला जड पडेल, म्हणून दुसरी बाजू अशी सांगितली, या शिवरूपाने तू इथं असं ना जीवाला घेऊन हळूहळू आणि मग पुढे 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 त्रिपुटीतला भाग सांगतोय. आधी जीव आणि नंतर शिव, दोन नाही का, राजेश तामस, राजेश तामस का नाही, आणि मग सात्विक. मग त्याला सपोर्टिंग दुसऱ्या टप्प्यावर कोण ठेवला? शिव. तिसऱ्या टप्प्यावर कोण ठेवला? आत्मा. साधूने सांगितलं आता तुम्ही साधना करा, पश्चाताप झालाय अनुताप देतात आणि ते हे दोन गुणातून बाहेर काढतात. काय करतात? काय करतात? जीवाला शिवाची भेट घालून देतात. जीवाला शिवाची भेट घातल्यावर काय होतंय, इकडे भाव तयार होतात. इकडे भाव तयार झाले तर मग साधू काय करतो, त्याला काय करतो, वैराग्याचा ताप देतो. काय सांगतो? वैराग्याचा ताप देतो. आणि त्या वैराग्याने मग त्याला सांगतो आता याचा त्याग आणि याचा भोग, याचा त्याग आणि याचा भोग. काय भोग? हे मॉडेल आहे ना, याचा तू काय नावाने तू उदो उदो करत होता, त्याला चालवणारा ड्रायव्हर आहे ना, त्याचा उदो उदो कर आता तू. ड्रायव्हर कोण आहे? ह्या गाडीचा सद्गुरू ड्रायव्हर, ह्या गाडीचा सद्गुरू ड्रायव्हर. कोण ड्रायव्हर आहे? मग सद्गुरूचे विचार म्हणजे बोध. बोध काय म्हणतो, काय सांगितलं बोधाचा निर्णय काय सांगितला, त्याचा स्वाद काय आहे, तो स्वाद ऐकायचा आहे. काय म्हणतोय? तो ब्रह्म मी आहे, तो देव मी आहे. हम ब्रह्मच का नाही, तो ब्रह्म मी आहे, तो ब्रह्म मी आहे. मग याला छंद लागतो, याला असं वाटतं किती गोड आहे, यांच्यापेक्षा किती गोड आहे, यांच्यापेक्षा किती गोड आहे, हे किती मलिन आहे. काय हे तिन्ही भाऊच आहेत का नाही, हे तिन्ही भाऊच आहेत का नाही? गोष्ट सांगतो ना आपण, तीन प्रकारचे म्हणजे एखादा तुझे जातो आहे का नाही, पण कार्य करत असताना एक घाणीवर चिवडीत बसतो, दुसरा मकरंद खातो आणि तिसरा लाकडं करतो. तसं हे तिघ जण भाऊ एक वासनेमध्ये अडकतोय, वासनेचा गुण पडतोय, दुसरा वासनेतून थोडा बाहेर निघतोय, पण त्याला थोडासा धमक तयार राहते. मग तो इकडं आल्यावर त्याची धमक त्याला दाखवतोय आणि मग तो त्या नांदता नांदता त्याला ते बाधकच वाटतंय. मग काय करतो, तिसरा येतो, तो म्हणतो अरे काय येण्यासारखं तुम्ही, तो आधी तो आधी दोघं आधी की नाही या माझ्याबरोबर. मग तो तिकडे नेतोय, मकरंद खायला दाखवतोय. मग ते मकरंदाची सवय लागली का मी, ते गोड आहे, ते गोड आहे. काय गोड आहे? ते नाम ब्रह्मरूप गोड आहे, ते नाम ब्रह्मरूप गोड आहे, ते गोड आहे, ते गोड आहे. मग तेवढ्याने भागत नाही, तेवढ्याने भागत नाही, ते सुद्धा कधीतरी विटत आहे, ते गोड सुद्धा कधीतरी विटत आहे. मग काय केलं, काय केलं, ते तिघांच्या पलीकडे जाण्याकरता काय करावं, ज्याला कशाची जाच नाही त्याचा सबून येतोय, तो पलेच्या पलीकडचा परमात्मा. म्हणजे तिघांच्या पलीकडचा कोण आहे? पलेच्या पलीकडचा परमात्मा. त्याला कोणाची साथ लागत नाही, पण तो सगळे जगाचं कार्य करतोय. त्याला निर्गुण म्हणतात. निर्गुणातून सगुण, सगुणातून हा व्यापार आहे. सांगायचं एवढंच आहे, निर्गुणातून सगुण, सगुणातून हा व्यापार आहे. पण आता बाहेर निघायचं असेल तर आपल्याला रीतीरीतीने निघावं लागेल, दांडगाईने निघता येणार नाही. मग काय करावं लागेल? साधनेनेच निघावं लागेल, सद्गुरूच्या विचारानेच निघता येईल, एरवी निघता येणार नाही. निघता आलं तर आतापर्यंत किती काही लोक मोकळे झाले असतील, पण याच्याशिवाय कोर्टात फैसला नाही. कोर्टातून फैसला घ्यायचा असेल तर सद्गुरू वकील असल्याशिवाय निघता येत नाही का? आणि मग हेच फैसला देईल. सद्गुरूच्या आधारानेच वकील सद्गुरू आहे, आणि मग हेच त्याचं मान्य करतो, आणि मग आपल्याला हळूहळू आणि काय होतंय, हा मोकळं होता येते. कुठून? बंधनातून. बंधनापासूनही देता आली मिठी सावकाश.
उकळलेल्या गाठी सावकाश
आता बोलावा बी विठ्ठलच आणि पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव येणे सोचे मन झाले अवघड.
उठे जीवभावे
आपली बंधनं कशी तुटतात आणि बंधनातून निघाल्यावर काय प्राप्त होते बोला.
श्रीकृष्ण अवताराच्या अंती कृष्णाची जी परमगती झाली तीच अत्युत्कृष्ट योगस्थिती होय. ती देवश्रेष्ठांनाही खरोखर अतर्क्य आहे.
आतर्क्य आहे. अशी योग स्थिती कोणाला साध्य होत नाही.
नाही.
त्या गतीहून वरचढ अशी दुसरी गतीच नाही. म्हणूनच ज्ञाते लोक वेदशास्त्रामध्ये तिला परापदवी असे म्हणतात. ही कृष्णाची परमपदवी जो कुणी भक्तियुक्त भावनेने अंतःकरण पुरस्पर नित्य नेमस्तपणे प्रातःकाळी पठण करील, भक्तियुक्त हृदय कमळामध्ये जो या 14 श्लोकांची जपमाळ करील आणि नित्य नियमाने दररोज प्रातःकाळी जो जिव्हाग्रावर ठेवील, असा धरलेला नियम प्राणांतापर्यंत सोडवायचा नाही.
हा, प्राणांतापर्यंत सोडणार नाही म्हणजे चिंतन. हा, त्याला ती गती प्राप्त होईल, इतरांना नाही.
आजच्या तासापर्यंत. बरोबर.
इतरांनी व्हावा भार माथा.
12
वेदांचा तो अर्थ कोण सांगतात? तुकोबा. मी नाही सांगत बरं का, म्हणजे हा त्याच्या त्याच्यावर हात आपटितो. वेदांचा तो अर्थ आमाशी ठावा, तुकोबाने म्हणावं, कोणी म्हणून चालणार नाही.
आमाशीच
वेदांचा तो अर्थ आमाशी ठावा आणि इतरांनी व्हावा भार माथा. इतरांची गोष्ट प्राप्त होऊ शकत नाही का? तर त्या लय कष्ट आहे, लय कष्ट आहे. किती आता भाऊ किती कष्ट सांगितले ते का नाही? 14 प्रकार.
14 श्लोकांची जपमाळ.
हा, ही जपमाळ ज्याच्याकडे आहे, हा, त्या 14 कला ज्याला अवगत होती त्याला ते साध्य होईल. हा हा काय ते प्रमाण आहे मला आठवण ना. हा, 14 कला, 64 कला, 14 विद्या, 14 विद्या या आणि त्या 64 कला ज्याला अवगत आहे. ह्या काय सांगितलं बा, आपल्या शब्दा शब्दात चूक होती, अजून गफलत होती, कळतच नाही. हा, 14
कला 14 विद्या
14.
का नाही, अशी अवस्था आहे. आणि ह्या ज्याला अवगत होतात म्हणजे ह्या ज्याला प्राप्त होतात त्याची गती आहे. त्याला कृष्ण कळतो, त्याला देव कळतो, देवाची लीला कळते. इतरांनी व्हावा भार माता. चला
अशी ज्याच्यापाशी निष्ठा असेल तो उत्तम त्वाला पावे, उत्तमत्वाला पावे. ही कृष्णाची पदवी गीतामध्ये गायन केली तर चारही मुक्ती पाहायला लागतील. त्याचीही उपेक्षा करून तो स्वतः कृष्ण पदवीला निश्चित पोहोचेल. हे 14 श्लोक म्हणजे 14 विद्यांचे जन्मस्थान आहे.
काय सांगितलं? 14 विद्यांचं जन्मस्थान, त्याच्यामध्ये जन्माला येतात कोणाच्या? त्याच्या विचाराचारात. एवढं सोपं नाही, कोणाच्या घरी कोणी जन्म येऊ शकत नाही. हा, भाग्यवंता घरी ही अवस्था आहे.
भजन
भाग्यवंता घरी एवढी कृत्य घडून यायची आहे, सोपं नाही. आपण भाग्यवंत म्हणून घेतो, पण भाग्याचा उदय आपल्या हातात असत नाही. भाग्याचा उदय त्याने काय होतंय, संत पाय जोडले जातात, त्याने जोडे.
संत पाय
मग ही अवस्था सहज मिळते का? आणि मिळत असते तर काय करणार आता? हा, मग मिळावं असं वाटत असेल तर काय सांगितलं ते? आणि सतत कीर्तन असलं पाहिजे. कीर्तन बरं का, सतत कीर्तन केलं पाहिजे, सतत कीर्तन केलं पाहिजे. आणि कीर्तन करणाऱ्यांनी जर कीर्तन केलं तर त्याचं त्यांनी भार उतरवला म्हणून समजायचं. हा, त्याचा भार उतरवतो कीर्तन करत असेल तर. ज्याला कीर्तन येतंय ना त्यांनी सोडू नये, आणि ज्याला येत नसेल त्यांनी करायला शिकावं. हा, कीर्तन चांग, कीर्तन चांग, काल विषय झाला ना,
होय होय अंगारे
अशी जी आवाज आहे याला कीर्तन म्हणतात. हा, आम्ही कीर्तन करतो त्याला कीर्तन म्हणतो. ती दवंडी आहे. तो एक समाज एकत्र होण्यासाठी योजना आहे. समाज एकत्र आला का हे खरं कीर्तन त्याला समजावायचं आहे. हा उजळावाय आलो वाटा, आपण कशासाठी आलो?
खरा खोटा निवाडा.
हो, उजळायला आलो. उजळायला कधी उजळलंय आपल्याला? लोकांना उजळायचं काम केलंय आमचं. हा लोखंडाला पत्र्यांना दरवर्षी का हो नाही देव उजळून आता सांगतो. पत्रा देव आहे का? देवच हा हात पत्रे घेऊन झालाय. आता याला उजळावं का त्याला उजळावं? कोणाला उजळायला जायचंय? इथं काय सांगितले? उजळावाय आलो वाटा, खरा आणि खोटा निवड. आपला उजळा करण्यासाठी आपण आलो, पण आपण लोकांना उजळीत बसलोय. हा कधी वेळ बसतो बसतो बसतो. हा मग आता ही उजळण्याची रीत आहे, पण ही पटत नाही ना. जे करतात त्यांना नाव ठेवतात आणि स्वतः करत नाही. कुठे रीत आहे ही? कुठे रीत आहे ही? उजळणी नाही भाऊ. एक एक शब्द आपल्या सोडवत नाही जीवनात, करण लागत नाही, पण पटत नाही. काय करावं चला
त्यांचे जो प्रातःकाळी पठण करील तो पूर्णपणे कृष्ण पदवीला पोहोचेल. हे 14 श्लोक म्हणजे 14 भुवनांचे केवळ जीवन आहे. त्याचे नियमाने पठण केले असता कृष्णाची पूर्ण पदवी प्राप्त होईल. हे 14 श्लोक म्हणजे 14 पदांचे गयावर्जन आहे. त्यांचे नियमाने पठण केल्यास आपण विष्णुपदावर पिंडदान केल्याचे श्रेय मिळते. जीवाला शिवपदाचे समाधान प्राप्त होते. हे 14 श्लोक म्हणजे 14 इंद्रियांचे जीवाचे जीवन आहे. ते नियमाने पठण केल्यास आपण इंद्राचेही इंद्र होतो.
बोला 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 बोला. काय म्हणणं आहे त्याला?
हे 14 श्लोक म्हणजे 14 गाणाचा पूर्ण वेदच आहे.
काय म्हणायचं त्याला? भाऊ काय म्हणतात? काय म्हणतात शास्त्र? काय म्हणतात? त्याच्यात काहीतरी बात आहे, शास्त्रामध्ये काही बात आहे, पण आपल्या समजुतीत घोटाळा आहे. शास्त्र में तो बात आहे, पण आपल्या समाजात समजुतीत घोटाळा आहे. हा मिटवण्याकरता काय केलं पाहिजे? हा घोटाळा मिटवण्यासाठी आपण आलो नाही का? उजळावा आलो म्हणजे काय करायला आलो? आवरण काढायला आलो. देव उजळायचे म्हणजे काय? आवरण धुवून आणायचे, कपडे माखले महिला धुवून यायचे, कपडे नाही धुवायचे. बाबा नेहमी सांगायचा, कपडे धुवतो का महिला? आम्ही म्हणतो कपडे धुवाय गेले, कपडे धुवाय गेले. कुठे? कपडे पहिले धुवले, महिला धुवायचं. महिला आला ना तिच्यावर, महिला कपडे तसेच आहेत. हा तसं तुम्ही देवच आहात, फक्त आवरण बाजूला करा. शेवळ आलंय, हा नाही का? भ्रांती आले, हांता आले, ममता आले, एवढं बाजूला करा ना. तिथंच आहे ना आपण, तरी आपल्याला आपण सापडत नाही. पाहावे आपणाशी आपण, त्या नाव त्याला ज्ञानी म्हणतात. कोणाला? ज्याला आपली आपली ओळख आहे त्याला ज्ञानी म्हणावं. आपलंच आपल्याला कळत नाही. लोकांना म्हणतो काय रे तुला नीट वागता नाही येत का? हा तू शहाणा सोडता ना, तू काय येडा आहेत का?
सांगणारा येडा आहे, कळतो का तुला तरी? सांगणार तुला कळलं तर समजून सांग ना. ए बाबा ये माझ्या पाठीमागे, मी जसं झालो तसं तू होय. हे शाण्याचं काम आहे. सांगत नसेल त्याला येडं म्हणत असेल, मग हा येड्याचा बाप नसेल का? समजावायचं काम आहे. ज्याला समजलंय ना, कळलं ना, मग त्याचं येड काढायचं काम तुझं आहे का नाही? का त्याला अजून येडच म्हणत बसायचं का? येड काढायचं काय करावं? हां का नाही? तुमचं आमचं येड गेलेलं आहे, मग त्याचं येड काढायला काय हरकत आहे? ते औषध तेच आहे का वेगळं काही आहे? हा का नाही? भ्रांतीपासून
13 तले.
भ्रांती जायला काय औषध वापरलं? गुरुवाक्याचा संबंध घेतला, मग त्याला गुरुवाक्याचा संबंध समजून दे ना, तोही होईल ना. हा मग काय होईल? आपल्या स्वरूपात आणून घालील का नाही? का बाजूला नेईल पुढे? आपल्याला तिथेच नेलं का नाही? मग त्याला कुठे नेईल? पण आम्ही आता कुल्याशिवाय त्याला सांगतच नाही. मग तो म्हणतो तुम्ही सांगता खरं, पण मला ते कळत नाही ना. मग आता जाऊन न्यावं का नाही? ते काल काल दृष्टांत कोणी सांगितले ना, का तिघा जणांना विचारलं तर ते असे होते. तो एक फळ्या पोचला निघाला. हां तो काय म्हणतो, चला आम्ही हाताला धरून येतो. मग तसं याने हाताला धरून पोचवावं का नाही? आणि पोचवलं नाही तर शहाणा म्हणावं का त्याला? मग ते आले बरं, त्याने जर बोलतात तरी तो बोलतही नाही, चालतही नाही, आचारतही नाही, विचारतही नाही. काय तुझी किंमत आहे? हा असे लय ना बांडगुळं काय ऐके झाडा जगणारे, मान पाहणारे, धन पाहणारे. मानधनाचा हा विषय आहे, रीतीचा आहे. प्रत्येक जीवाने आपलं एकीकरण करायचं आहे, कोणी वेगळं राहायचं नाही. काय करायचंय? एकीकरण करायचं. कोण वेगळं आहे सांगा? एकच आहे, एकाच आईचे लेकरं आहेत, पण ओळखत नाही. भाऊ तुम्ही कोणाचे कोण? म्हणजे एवढे आंधळे. हा अरे सद्गुरू पुढे जाय आणि एक सुद्धा म्हणजे होऊन घेऊन कळेल. म्हणजे आपलेच होते का? मी पाहिलंच नव्हतं. मग नसेल पाहिलं तर विचारलं आईला, आईला विचारलं, आई एवढंच आहे ना. हा सद्गुरू माय माझी माय, दाखव आम्हाला आमच्या रीतीचे पाय. काय दाखव? दाखव आम्हाला त्या रीतीचे पाय, म्हणजे कोमल पाय. कोमल म्हणजे मऊ अवस्थेने सांग, समजून दे. आणि मग त्या विचाराने गेलं तर मग गुंताळा होणार नाही. पण ते बाजूला ठेवतो, आपलं मन मन सांगतो का कुठेतरी काटा घेऊन सांगतो, आणि काटे नको तुझे भरलेत ना, दुसऱ्याचे भरू नये, उचलून बाजूला टाकून दे. चला पुढे
हे 14 श्लोक म्हणजे 14 कांडाचा पूर्ण वेदच आहे. त्यांचे नियमाने पठण केले असता वेद पठणाचे समाधान म्हणजे श्रेय मिळते. हे 14 श्लोकाचे नियमाने पठण केल्यास संसाराचे गुण, कर्म, वर्ण इत्यादी निरसून पूर्ण ब्रह्म प्राप्त करून देतात. यांचे प्रातःकाळी नियमाने पठण केले असता परिपूर्ण ब्रह्म प्राप्त होईल आणि त्रिकाळ जो पठण करील तो तर आपल्या देहाने श्रीकृष्ण स्वरूप बनेल.
काय सांगितलं? मग शेवटपर्यंत त्याचा विचार करावा का न करावा, का टाकून द्यावं?
करावाच लागेल, करावाच लागेल.
तुम्हाला श्रीकृष्ण व्हायचं आहे का नुसतं पठण करायचं आहे?
हा, देव पाहायला गेल्यानंतर देव व्हायचं आहे का पाहून यायचं आहे भाऊ? हा, देव व्हायचं आहे. मग ते म्हणतात तुम्हाला कृष्ण व्हायचं असेल तर काय अखंड ध्यान करा, खंड करू
नका.
आणि अखंड झालं तर देव अंगीकार करतो, म्हणजे आपल्या सामावून घेतोय, म्हणजे तो कृष्ण रूप होतोय असं सांगितलं ना भाऊ, का वेगळं सांगितलं?
हो, तसंच.
कृष्ण रूप म्हणजे आपल्या अंगात भरून घेतोय. हा, किती पावर आहे का? हा, आज तुमच्या आमच्या आचारामध्ये सामान्य गोष्ट आहे का? नाम सामान्य आहे का? पण कस लावला तर कळेल ना. बाजूला ठेवून दिलं आणि राम राम कधी बसायचं. हा, जमन काय करावं लागेल? घासावं लागेल. घासलं तर उघडत नाही का? अहो साधी गोष्ट आहे.